आहार झाले नाही त्यांच्यावर कारवाई करू. आणि दुसरीकडे सुप्रीम कोर्टाने सांगितलं की ग्रॅज्युटी यांना द्या, त्याच्यावर कारवाईला ठेंगा दाखवायचा. मी तर कधी कधी विचार करतोय, या अधिकाऱ्यांच्या नासिंगपणा पण मला विचार येत आहे. इथल्या DPOला, इथल्या CDPOना या महिला बाल कल्याणच्या शासनाने काढलेल्या आदेशाची जाणीव नाही. कधी म्हणतात की मी आपण त्यांना म्हणालो की यांना प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा लागू नाही दिली, सुरक्षा विमा नाही मिळाली, अंगणवाडी कार्यकर्ती विमा मिळाली नाही. आपल्या जिल्ह्यामध्ये ज्या काही अंगणवाडी कार्यकर्त्या मदतनीस मरण पावल्या असतील, ह्या अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ह्या ज्या मरण पावल्या त्यांना त्यांना 2 लाख रुपयाचा क्लेम त्यांना त्यांच्या कुटुंबांना मिळालं पाहिजे. पण कसं बनवायचं, काय बनवायचं हे अजूनही आपल्या डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्याला माहीत नाही. CDPOना माहीत नाही. फक्त CDPOना काय समजतंय किंवा तुमच्या DPMला काय समजतंय, DPOला काय समजतंय? झाली ना, लक्षात ठेवा यांच्या DMला लक्षात ठेवा, अर्धी तिकीट झाली मध्ये जसं काही तो DPM आपल्याच खिशातून पैसे देतोय, ते CDPO आपल्या खिशातून पैसे देत आहे. एखादी बाई मरण पावली तर त्या बाईच्या कुटुंबाला आमच्याकडे देवडीमध्ये आमच्या त्या सेक्रेटरी त्यांचं आपल्या.